Amravati येथे अखिल भारतीय काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांचा वाढदिवस देशपांडेवाडी येथील शासकीय बालगृहातील अनाथ व निराधार मुलांसोबत अमरावती विधानसभा युवक काँग्रेसच्या पुढाकाराने साजरा करण्यात आला. यावेळी बालगृहातील मुलांच्या हस्ते राहुल गांधी यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. युवक काँग्रेसच्या वतीने यावेळी मुलांना शालोपयोगी वह्या भेट देण्यात आल्या व अल्पोपहार देण्यात आला. यावेळी प्रदेश युवक काँग्रेसचे माजी सचिव समीर जवंजाळ, प्रदेश सचिव योगेश बुंदेले, विधानसभा अध्यक्ष वैभव देशमुख, शहर जिल्हा उपाध्यक्ष अनिकेत ढेंगळे, शहर जिल्हा महासचिव निखिल बिजवे, OBC sale अध्यक्ष सागर यादव, ब्लॉक अध्यक्ष राहुल बागडे, NSUI शहराध्यक्ष संकेत साहू, शहर महासचिव रोहन चिमोटे, शहर महासचिव संकेत भेंडे, शहर महासचिव कौस्तुभ देशमुख, शहर सचिव आकाश धुराटकर, गोपाल यादव, मोहित भेंडे, चैतन्य गायकवाड, सुजल इंगळे, सचिन पुरोहित, शिवानंद भोंगाडे, विपुल चौरे, अमन गुडधे, शिवम देशमुख व इतर युवक काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे माजी अध्यक्ष व या देशाचे काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांचा आज वाढदिवस. तर हा वाढदिवस आम्ही ज्या प्रकारे राहुलजी गांधी यांचं प्रमुख लक्ष म्हणजे की देशाचं भविष्य कसं सुरक्षित हातात जाईल यासाठी ते नेहमी कार्यरत असतात. त्यासाठी आम्ही युवक काँग्रेसतर्फे आज असा निर्णय घेतला, असं ठरवलं की देशपांडेवाडी येथील हा जे शासकीय बालगृह आहे, इथे काही अनाथ मुलं आणि काही गरजू मुलं असतात, जे देशाचं भविष्य आहे. तर आज राहुलजींचा वाढदिवस जर त्यांच्या हातून झाला, त्यांच्या हातून केक कापून त्यांच्या समवेत जर आपण साजरा करता आला तर हा एक चांगला संदेश जाईल. त्यामुळे आज हा राहुलजींचा वाढदिवस आम्ही सगळे युवक काँग्रेसचे पदाधिकारी या मुलांसोबत साजरा करणार आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.